नमस्कार मित्रांनो, मी AaryaDhawale Sahyadrichi Waghin माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी आली आहे ढाकबहिरीच्या शेजारी असणाऱ्या कळकराय सुळक्याला सर करण्यासाठी आणि उद्या मी living the adventures या ट्रेकिंग ग्रुपसोबत कळकराय सुळका सर करण्याचे ठरवले आहे.
क्लाइम्बिंगच्या आधीची रात्र आम्ही ढाकबहिरीच्या शेजारी असणाऱ्या डोंगरावरतीच घालवली.
अरे तुला सूप
टेंट लावून झालेला आहे आणि आता आम्ही जेवणाची तयारी करत आहोत. जेवणामध्ये गरमागरम मॅगीचा आस्वाद घेतला.
हा, कर कर.
दुसऱ्या टेंटमध्ये अजित काका आणि बाकीचे मेंबर्स जेवण करत आहेत. खूपच गार वारा सुटला आहे, म्हणून थोडीशी गरमी भेटावी त्यामुळे आम्ही शेकोटी पेटवली.
थोडीशी तब्येत खराब होती, पण डॉक्टरांची औषधं घेऊन आता मी बऱ्यापैकी बरी झाली आहे.
औषध घेतल्यावर मला तर बाबा गाढ झोप लागली आणि रात्री थंडगार वाऱ्याने तर कहरच केला होता. जोरदार वाऱ्यामुळे आमचा टेंट तर पूर्णपणे वाकला होता. आता कळकराय सुळका सर करण्याचा दिवस उजाडला होता. आता क्लाइंब करत असताना लागणाऱ्या गोष्टींची आम्ही तयारी सुरू केली आहे. सकाळचे 7 वाजले आहेत, तरी पण वाऱ्याचा जोर कायमच आहे.
तर मित्रांनो, आता मी रेडी झाली आहे कळकराय सुळका सर करण्यासाठी.
चला, बिले टाईट आहे का रे?
कळकराय सुळक्याची उंची साधारण 150 ते 200 फीट आहे. हा सुळका सर करण्यासाठी अंदाजे एखाद्या तासाभराचा वेळ लागू शकतो.
कळकराय सुळक्याची क्लाइम्बिंग करत असतानाचा हा सगळ्यात अवघड पॅच आहे. एक भन्नाट क्लाइम्बिंगचा थरार अनुभवल्यानंतर आम्ही कळकराय सुळक्याच्या माथ्यावर येऊन पोचलो. आता तुषार सर रॅपलिंगसाठी लागणाऱ्या सेफ्टी गिअरची सेटिंग करत आहेत.
आपको पीछे नहीं जाऊंगा, पीछे नहीं जाऊंगा।
तर मित्रांनो, तुम्हाला हा कळकराय सुळक्याचा क्लाइम्ब कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपले चॅनल Sahyadrichi Waghin सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गड किल्ल्यांची भटकंती आणि उंच उंच सुळक्यांचा थरार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट देत जा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम. धन्यवाद.